नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील ताकारी योजनेचे पाणी येरळा नदीपात्रामध्ये सोडण्याची कार्यवाही सुरू झाली असून येत्या 5 ते 6 दिवसामध्ये हे पाणी येरळा नदीमध्ये दाखल होईल अशी लेखी ग्वाही ताकारी उपसा सिंचन व्यवस्थापनाचे उपविभागीय अभियंता नरवडे यांनी दिल्यानंतर निम्मी येथील रस्ता रोको आंदोलन पाठीमागे घेण्यात आले. निम्मी स्टँड चौकात येरळा काठच्या निम्मी, तुर्ची, राजापूर, ढवळी, नागाव, नेहरूनगर, शिरगाव, बेंद्री, लांडभोन, तासगाव येथील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन रस्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व पोलीस उपनिरीक्षक दीपक भांडवलकर यांच्यामध्ये चर्चा होऊन जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेले लेखी पत्र उपस्थित सरपंच विकास दावरे, सौ रेखा रवींद्र पाटील, मेघा मलमे, उपसरपंच राजेंद्र गोरगे, रावसाहेब कोळी, सदाशिव खरात, माजी सरपंच ओंकार पाटील यांनी स्वीकारले. आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील व निमणीचे माजी उपसरपंच RD Patil यांनी केले. यावेळी गणेश पाटील राजापूर, गणेश पाटील
कारण काय? पाणी नाही का?
दुकानेसर शिरगाव आदींनी मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ ताकारी योजनेचे उपविभागीय अभियंता नरवाडे, शाखा अभियंता नीलम शिंदे, निकिता पाटील यांनी सद्यस्थितीची माहिती दिली. यावेळी परिसरातील शेतकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.
तसं पाण्यासाठी तडफडायला लागले, ती वेळ आल्यावर उघडं होऊन मरतील तिथं, पण पाणी मारून मारणार.
महाराज काय काम?
वेळ आल्यावर तसंच होणार.
महाराज काय काम आहे?
महाराज म्हणते
स्थानिक काही लोक सुद्धा या विषयावर आपले लोकप्रतिनिधी आमदार साहेब, खासदार साहेब यांनाही भेटताय. तेही तातडीने याची दखल घेऊन त्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना फोन करतायत आणि फोन करून सुद्धा 3 महिने झाले तर हे पाणी अजून येत नाही. का येत नाही? त्याचं कारण काय? पाणी नाही का? या सगळ्या गोष्टीचा ह्यांनी आम्हाला खुलासा करावा प्रशासनाने. 3 महिने सातत्यानं
येरळाकाठचे सर्व शेतकरी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आपले नेते सन्माननीय संजयदादा पाटील आणि सन्माननीय आरडीआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रस्ता रोको करतोय. संयमाची पण एक लिमिट असते, गांधीगिरीची पण एक लिमिट असते. त्या दिवशी.